कोण कोण बाहेर गेलंय बघा. सुंदर अशी लढत चालू आहे. सोन्या पन्नास पन्नास केसरी पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान मागील वर्षी संपन्न झालं, हे दुसरं पर्व आहे आणि दुसऱ्या पर्वात सुंदर अशी लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर लढत झाली. घ्या मागे दोन लावून घ्या.
गट क्रमांक एक चा निकाल. गट क्रमांक एक चा निकाल आहे. तास क्रमांक सात वरून धावली गाडी कुमारी साक्षा पगमणी युवराज काळे यांचा आदत किंग चिम्याडो ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र आहे.
अभिनंदन आहे बैलगाडी मालकाचं. सुंदर अशी गाडी पळाली. चिम्याडॉनची गाडी सेमीला पात्र गेली. अभिडायवर राजुरीकरांनी. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. आणि गट पास बैलगाडी मालक आपण या ठिकाणी यायचे, आपली पावती घेऊन यायचे. पावती घेऊन येत असताना बैल मालक आणि आदतचा बैल मालक दोघांनी या ठिकाणी यायचे आणि आपलं सन्मान चिन्ह सन्मानपूर्वक घेऊन जायचं आहे. दुसऱ्या कोणी यायचं नाही, कारण काय होतंय, हा सन्मान आहे आणि तो सन्मान आपण व्यवस्थित दोघांनी घेतला पाहिजे. सांगितलं की पावतीशिवाय कसं देणार, पावती घेऊन यायचंय. गट क्रमांक दोन.